Ganpati Bappa मंगळमूर्ती पुढच्या वर्षी. पारंपरिक नृत्य. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एस ए व्हिडिओजमध्ये. मित्रांनो, मी आलेलो आहे गावाला, चिपळूण पोसरे आदवडीवाडीत आहे आणि गणपतीचे सहा दिवस कसे गेले काहीच माहिती नाही पडलं. भजन, आरती, आपले मित्रमंडळी, भावंड यांच्यात मन कसं आणि वेळ कसं निघून गेलं हे अक्षरशः कळलं नाही. आणि खरंच आज विसर्जनाची वेळ आहे, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं आहे आणि गणपती बाप्पांना आज निरोप आपण देणार आहोत आणि आपण नक्कीच बोलूया पुढच्या वर्षी लवकर या. आणि थोडासा आपण गणपतीकडे जाऊया. या वर्षाची ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे बघा, एकदम म्युझिकल बाप्पा आहेत, तबला आहे खाली आणि ही शैनाई वाटते ती आणि सुंदर मूर्ती आहे.
हम्म.
आणि बा आत्ता थोड्याच वेळात बाप्पांना खाली आम्ही घेणार आहोत आणि विसर्जनासाठी पुढे या व्हिडिओमध्ये पूर्ण विसर्जन दाखवणार आहोत. गावकरी आहेत, पारंपरिक डोक्यावर गणपती उचलतात, हेही या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. महाराष्ट्राची ही परंपरा आहे, पुढे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मी रेडी झालेली आहेत. हा राकेश आहे, आपला भाव आहे, हा सिद्धेश, हा राम्या.
सिद्धेश, राम्या राम्या उर्फ राम्या.
तर हे सगळे आपले भावंड आहेत आणि आता थोड्याच वेळात गणपती बाप्पांना आपण इथे खाली घेणार आहोत. मस्त अशी रांगोळी काढलेली आहे आणि बोलूया गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर बाप्पा आता आपल्या गावाला चालले आहेत. खूप दुःख होतंय, पण पुढच्या वर्षी नक्कीच ते लवकर येतील.
एक ठेवायचं तिथं. एक एक मला असतोस
ते पारंपरिक जी गणपती आपण साजरा करतो गावी, कसं तुमचं तुमच्या दृष्टिकोनातून कसं काय कसं वाटतं तुम्हाला?
काय
भजन वगैरे कीर्तन, काल भजनात तू पूर्ण ना रात्रभर होतास, ढोलकी वाजव
भजन एकदम रात्र मजाच एवढी, लाचची रात्र मजा वेगळी असते.
वेगळी असते. आता कुठे चाललेस तयार व्हायला?
आमचा गणपती उतरायला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, बाप्पा चाललेत गावाला. तर मित्रांनो, आपल्या घरचा गणपती आणि वाडीतले अजून दोन तीन गणपती आहेत या टेम्पोमध्ये विसर्जनासाठी, कारण मोठ्या मूर्ती आहेत त्यामुळे डोक्यावर घेऊन जाता येत नाही. मित्रांनो, गणपती बाप्पा टेम्पोतून खाली आलेले आहेत आणि आमचा हा रस्ता नदीकडे जातो. मूर्त्या सगळ्या नदीकडे जाणार आहेत. गाड्या यायच्या सुरुवात झालेल्या आहेत. तर मित्रांनो, पारंपरिक पद्धतीत गावचे गणपती डोक्यावर उचलून विसर्जन होतं. मंगळमूर्ती गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगळमूर्ती, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी गावाला आम्हाला मोरया मोरया गणपती बाप्पा. ती आहे गणपतीची मूर्ती बघा किती मोठी आणि अक्षरशः डोक्यावर उचललेली आहे. बॅलन्सिंग.
बाप्पा मोरया मोरया, लवकर या मूर्ती मोरया. तर मित्रांनो, आलेलो आहे विसर्जनाच्या जागेवर, नदीच्या नदीजवळ आलो आणि असे गणपती बाप्पांच्या मूर्त्या विसर्जनासाठी नदीकडे येत आहेत. नमस्कार मित्रांनो, आत्ता आलेलो आहे विसर्जनाच्या ठिकाणी नदीकडे आणि सगळे गणपती बाप्पा आपल्या गावाला जायला रेडी झालेले आहेत. गावकरी मंडळी आरती करतायत आणि हा खरंच दुःखद क्षण आहे, कारण गणपती सात दिवस आपण सहा दिवस होते आणि सातवा दिवस आज विसर्जनाचा आहे. खूप आनंदाने उत्साहाने कोकणात हा गणपती उत्सव साजरा केला जातो आणि आत्ता विसर्जनाची वेळ आहे. गणपती बाप्पा गावाला चालले आहेत. सगळे आरती एकदम कसे बोलतात बघा, एकदम दुःखी झालेले आहेत ते. तर पुढे व्हिडिओमध्ये आपण विसर्जन बघणार आहोत नदीकडे, गावचे विसर्जन लवकर. तर मित्रांनो, विसर्जनाच्या ठिकाणी नदी ही तांबी नदी आहे आणि खूप गर्दी झालेली आहे आता गावकऱ्यांची. आपला.
विसर्जन चालू आहे आणि नदीला खूप पाणी आहे, भरपूर पाणी आहे, एकदम वाहता पाणी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आता पोसरे गावच्या तांबी नदीच्या किनाऱ्याला आहे आणि इथे गणपती बाप्पाचं विसर्जन चाललेलं आहे. सगळे भक्तजन दुखी आहेत, गणपती चालले आपल्या गावाला. पण आपली सगळ्या भक्तांची विनंती असेल की पुढच्या वर्षी तुम्ही लवकरात लवकर या आणि आपण बोलूया गणपती बाप्पा मोरया. अजून एक गणपती विसर्जनाला आलेला आहे की जय. तर असे हे गावचे आपण पारंपरिक गणपती विसर्जन बघत आहोत नदीच्या किनारी. लवकर या. विसर्जन झाल्यानंतर बघा पोरं पोहण्याचा आनंद घेत आहेत. मित्रांनो लाईन लागलेली आहे, अशी झाडावर चढतायत आणि मग तिथून उडी मारतायत. तर मित्रांनो गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. भुवड साहेब आहेत आपल्याबरोबर. आपली माती आणली जाते, पाट आहे आणि भरपूर गणपतींचे विसर्जन चाललेलं आहे. पोसरे गावच्या तांबी नदी आहे ही, तिच्या किनारा. कसं काय दिवस कसे गेले गणपतीचे? सात दिवस काय काय मजा केली, काय एन्जॉयमेंट केली?
एन्जॉयमेंट काय केली? भजन, कीर्तन, आरत्या.
भजन, कीर्तन, नाच, डान्स.
मुंबईपेक्षा गावी मजा येते गणपतीला.
हो, खूप मजा येते, खूप मजा येते.
मुंबईवरून महिला मंडळ आलेले आहेत गणपतीसाठी गावाला, त्यांना विचारूया कसं वाटलं या या वर्षीचं गणपती, गावचं गणपती कसं छान वाटलं.
मस्त, छान छान एन्जॉय.
काय काय केलं तुम्ही?
हा
भजन, कीर्तन, नाच, गौ गौ गौरीला कसं, गौरीचा नाच कसं होतं?
हा, भजन, कीर्तन, नाच, गौर गणपतीचा नाच.
छान.
छान, मस्त, सुंदर,
बाकी पारंपरिक जी गावची पारंपरिक गणपती असते आपली, ज्या सण असतो तो तुम्हाला कसं वाटतं?
मस्त, छान.
छान वाटलं. यावर्षी एन्जॉय केलात?
हा, फुल.
फुल एन्जॉय. भरपूर अशा गणपती बाप्पांच्या मूर्त्या येत आहेत विसर्जनासाठी, लाईन लागली आहे. नमस्कार. नमस्कार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी. पारंपरिक नृत्य.
माझ्या पाटण्या पाटण्या.
ते साहेब आहेत, त्यांचं गणपती चाललाय गावाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाकी युट्यूबर आहेत आपले, गणपती विसर्जनाला चाललेत. नाव सांग तुझं.
प्रतीक प्रतीक.
प्रतीक. चॅनलचं नाव कोकणी वारस.
अं, कोकणी वारस.
आपली जे गावची पारंपरिक गणपती आहेत ते कसे वाट, तू इथेच इकडचंच राहणार आहेस ना की मुंबईला?
हा, नाही, मुंबईला असतो मी.
मुंबईला असतो. पारा कसे पारंपरिक गणपती सण कसं वाटतं तुला?
एकदम भारी.
यंदा काय केलंय? सात सात दिवस काय धमाल होती?
पूर्ण पूर्ण नाच, पूर्ण दि, साती दिवस नाचलो.
भजन, मा जाकडी नृत्य.
भजन नाही, आपला जाकडी. हो.
ओके, आता विसर्जनाला चाललाय. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण लाईन लागली आहे.
मोरया.
हा हा मित्रांनो, पूर्ण अशी लाईन लागलेली आहे.
खाडेवाडीतले अं, आपले सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओज वगैरे बघतात. गणपती कसे गेले तुमचे? फर्स्ट क्लास एकदम.
एकदम मस्त, एकदम फर्स्ट क्लास.
मुंबईला असता राहायला?
मुंबईला असतो, भांडुपला.
मुंबई भांडूपला. दरवर्षी येता ना? दर.
दरवर्षी, दरवर्षी.
तर मित्रांनो, असं होता हा गावच्या गणपती बाप्पांचं विसर्जन अ, गावच्या नदी किनारी. आणि असा हा गावकरी अ, गावकरी मंडळी जमलेले आहेत. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपला हा पारंपरिक अ, कोकणातला गणपती विसर्जन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेला आहे. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.